नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांचा प्रकट दिवस. गुरुचरित्र पारायण जमत नसेल तर फक्त रोज या चार ओळी बोला, स्वामी महाराज प्रसन्न होतील. मित्रांनो, स्वामी भक्तांसाठी, स्वामी सेवेकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस तो म्हणजे स्वामींचा प्रकट दिवस. मित्रांनो, स्वामींच्या प्रकट दिवस निमित्त बरेचसे स्वामी सेवेकरी हे गुरुचरित्र पारायण, स्वामींची विशेष सेवा करतात. स्वामींचा प्रकट दिवस येण्याआधी एक तरी सात दिवसांचे पारायण बऱ्याचशा स्वामी भक्तांचं होतेच. आणि अशी मान्यताच आहे की दत्त जयंती किंवा गुरुपौर्णिमा किंवा प्रकट दिवस येण्याआधीचे जे सात दिवस असतात महत्वाचे, त्या दिवसांमध्ये गुरुचरित्र पारायण करावे किंवा प्रकट दिवसापासून पुढचे सात दिवस गुरुचरित्र पारायण किंवा काहीतरी विशेष सेवा करावी, स्वामी प्रसन्न होता अशी मान्यता आहे. परंतु मित्रांनो, आजकाल धावपळीच्या या जीवनामध्ये बऱ्याचशा लोकांना नियमांचे पालन करणे शक्य नसते. मग त्यांना सगळ्यात सोप्यातली सोपी सेवा हवी असते. मग त्यांचा प्रश्न असतो की आम्हाला गुरुचरित्र पारायण करायचे तर आहे, पण आम्हाला जमणार नाही, आमचे नियमांचे पालन होणार नाही, तर अशा वेळेस आम्ही काय करावे? तर मित्रांनो, यासाठीच गुरुचरित्राचा एक मंत्र आहे चार ओळींचा. तुम्हाला फक्त दररोज सकाळी किंवा संध्याकाळी देवपूजेच्या वेळेस कोणत्याही एका वेळेस आपल्या देवघरासमोर बसून अगरबत्ती दिवा लावून हात जोडून या चार ओळी बोलायच्या आहेत, वाचायच्या आहेत. गुरुचरित्र पारायण करून जेवढे फळ मिळते, जेवढे लाभ मिळते, तेवढेच या चार ओळी वाचून, चार ओळी बोलून लाभ मिळतात. तर तुम्ही नक्की या ओळी ऐका, स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा त्या ओळी लिहून ठेवा आणि आजपासून प्रकट दिवस येईपर्यंत दररोज या ओळी बोलायला विसरू नका किंवा प्रकट दिवसापासून पुढचे सात आठ दिवस, पंधरा दिवस तुम्ही या ओळी बोलायच्या आहेत. मित्रांनो, या ओळी काही अशा आहेत. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाठ पीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती करंज ग्रामांतरी, तीर्थ हिंडत पातला भिलुवाडीची ये संगमा, तेथुनी मठ गणगापुरी वसेवारी दिनांचे संगमा. या चार ओळी गुरुचरित्राचे संपूर्ण वर्णन या चार ओळींमध्ये आहे. तुम्हाला फक्त दररोज या चार ओळी बोलायच्या आहेत. तुम्ही सकाळी बोला, संध्याकाळी बोला किंवा दोन्ही वेळेस बोला, परंतु श्रद्धेने विश्वासाने बोला. याचा स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा एका कागदावर लिहून घ्या आणि फक्त तुम्हाला वाचायच्या आहेत. पारायण केल्याचे लाभ मिळेल. याचे कोणतेही नियम नाही, कोणीही करा, कसेही करा, काही हरकत नाही, पण मनापासून श्रद्धेने करा. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.